मॅनेज होण्याची गरज नाही. मॅनेज जर दादा झाले असते तर आतापर्यंत कुठल्या कुठे गेले असते. आज फक्त आणि फक्त दादांचा जो सिम्बॉल आहे तोच समाजासमोर घेऊन चाललो, तीच भूमिका घेऊन चाललेली आहेत. त्यांच्यावर तर आरोप जर होत असेल तर वसमत विधानसभेमध्ये आरक्षणाच्या नावाखाली कोण पोळ्या भाजते आणि दादांचे अर्धवटच समजा फायदा घेऊन कोण पोळ्या भाजते हे सर्व समाजाला माहीत आहे. आणि जो समाजाची बाजू घेतोय त्याच्यासाठी किती मराठा समाज जागृत आहे हेही येणाऱ्या उद्याच्या 20 तारखेला समजेलच. मराठा समाज याचं निश्चितच उत्तर देईल.
नाथराव मामा कदम यांना जे आज समाजकंटकांनी टार्गेट केलंय, सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे, आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जो आमच्या समाजासाठी कार्य करेल आम्ही त्याच उमेदवाराला निवडून देऊ, इतर आम्ही कुणालाही देणार नाहीत. आणि हे आदरणीय आमच्या मामाला जे काही टार्गेट करण्यात येत आहे ही पूर्ण राजकीय परिस्थिती असून राजकारणी विरोधक हे मामाला टार्गेट करत आहेत, कारण ते समाजासाठी कार्य करत आहेत. समाजासाठी कार्य करायला कुणीही तयार नाही. आज प्रत्येकजण राजकारणाच्या याच्या त्याच्या खोप्यात जाऊन बसलाय, पण समाजासाठी कार्य करायला कुणी तयार नाही. मामा गेली 14-15 महिने झालं स्वतःचं घरदार सोडून, स्वतःच्या गाड्या घेऊन, स्वतःचं डिझेल टाकून, स्वतःचं जेवण सोबत घेऊन समाजासाठी कार्य करत आहेत. जे कोणी मामाला असं बोलत असेल, सर्वप्रथम मी समाजातर्फे आणि समाजाचा घटक म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो.
तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कित्येक दिवस झालं काम करत होतात आणि आज काय प्रकार घडला तपोवनमध्ये की तुमच्यावर गंभीर आरोप करण्यात आले, काय सांगसाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी आज तपोवनमध्ये एक 10, 10:30 वाजता गेलो. त्याच्यानंतर
एक काल अंत्यविधी होती, तिथं सांत्वन करण्याकरता गेलो, तिथं भेटलो. भेटल्याच्या नंतर मंदिरात गेलो. पलीकडल्या ते म्हणले दर्शन घेऊन गेलो, घेऊ म्हणले. मग दर्शन घेतलं. दर्शन घेऊन नंतर मी माझ्या गाडीकडं निघालो. तिथं काही काही राजकीय काही विषय नव्हता. ते डायरेक्टच दोघं चौघं, दोघं चौघं डायरेक्टच मला म्हणले बाबा की राजू नवघरेचे तुम्ही 50 लाख रुपये घेतले, पॉकेट घेतलं. मी म्हणलं कोण?
तुमच्याकडे काय पुरावा आहे का? नाही म्हणले पुरावा. मग मी म्हणलं पुरावा नाही तुमच्याकडे तर
मंदिरात चला म्हणलं.
मंदिरामध्ये तिथं आपण शपथ घेऊ म्हणलं. मी शपथ घेतो डायरेक्ट, तुम्ही तुम्ही म्हणायची गरज नाही, मी स्वतः शपथ घेतो म्हणलं महादेव मंदिरामध्ये जाऊन. मी पैसे आतापर्यंत घेतले नाही आणि कोणाचे आतापर्यंत घेतले, कारण मी आतापर्यंत 14 महिने झालं मी माझी पत्नी दादासोबत काम करायलो. त्यावेळेस दोन दोन गाड्या घेऊन तिथं का आम्हाला कोणी 2 रुपये दिले का? का मी मागितले का? का कोणाला मला दिले का? त्याच्यानंतर ते समाजाचे जे उपोषण झाले त्यांनाच भेटी दिल्या.
आता जे
अंत्यविधी जे मराठा सेवक जे जे आत्महत्या झाल्या तिथं जाऊन भेटी दिल्या. तिथं का पैशाचा विषय आला का? तुम्ही इथंच का पैशाचा विषय काढायला? नाही नाही म्हणजे तुम्ही घेतलं. मग मी म्हणलं चला, मी मी स्वतः पुढे मंदिरात निघालो मंदिराकडं आणि मी म्हणलं शपथ घेतो मी महादेवाची, कारण तुम्ही मानता इथले सगळे महादेव मंदिर एकदम पवित्र आहे. मी बी श्रद्धा आहे माझ्या देवावर. मी शपथ घेतो की मी आतापर्यंत कोणाचे 10 रुपये आतापर्यंत घेतले नाही कोणत्या राजकीय आतापर्यंत जीवनात.
म्हणजे जवळपास 37 वर्षामध्ये. नाही, तुम्ही शपथ घ्या त्या संदर्भात. ते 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 पळून गेले, ते थांबले नाही तिथे, डायरेक्ट तिथून थांबले नाही, मी शपथ घेतली तिथे.
आरोप करण्याच्या मागं कोणाचा हात असू शकतो असं तुम्हाला वाटतं कोणा पक्षाचा?
नाही, आता ते कसे मला ते डायरेक्ट म्हणले ना ते की नोकरीचे पैसे घेतले म्हणजे ते विरोधकच असले याचा असं झालं ना त्याचा ते तो तो भास दोन उमेदवार आहेत नाही तर की ते डायरेक्ट आम्ही जात प्रत्येक गावामध्ये चाललो, सांगालो बाबा दादाला आता दादा जरांगे पाटलांना आता 23 12 तारखेला एक बाईक बाईक घेतली की आपल्याला आता 20 तारखेच्या नंतर आपल्याला उपोषणला बसायचंय आणि आंतरवलीला सगळीकडे बसायचंय. त्या बैठका चालू आहेत माझ्या. आणि बाकी जे जो राजकीय काही विषय आला तिथं तर सांगालो बा योग्य उमेदवार निवडून 20 तारखेपर्यंत तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा आणि नंतर 20 तारखेनंतर 21 तारखेपासून आपण आपल्या आंदोलनाला लागू. आपल्याला इथं आंदोलन करायचं ना, उपोषण आंदोलन करायचं नाही, आमरण उपोषण तिथं करायचं. कुठं आपल्याला आंतरवलीत, तिथं आपल्याला एक 50,000 1 लाखाच्या समूहानं आपल्याला उपोषण करायचं.
तुम्हाला हेतू पुरस्कार टार्गेट केलं जातं असं वाटतंय?
हो, आता ते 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 दिसायतलं ना, ते समोरच दिसायला ना, ते थोडंच झाकून थोडंच आहे त्या गोष्टी. मी आता जेव्हा जवळपास 14-15 महिने झाले मी पूर्ण राजकीय प्रवास बंद करून राजीनामे देऊन मी समाजाचं काम करायलो, तर त्यावेळेस कोणी काही म्हणले नाही. आज जे राजकारण आलं ते मी गावात खेड्यामध्ये चाललो तर त्याला ते माझी काय भीती वाटायली काय मला मला मिळत लागना. मी मी समाजाचा प्रश्न पुढे मांडायलो, मी का दुसरा का राजकीय या उमेदवाराचं त्या उमेदवाराचं का नाव घेईना मी.
आपण जेव्हा महादेवाची शपथ घेत होता तेव्हा आपण आपल्या लेकरांची पण शपथ घेतली आणि तुमचे अश्रू पण अनावर झाले शपथ घेताना. तर नेमकं तुम्हाला याच्यातून काय वाटतं की आपल्याला ही वेळ आली की महादेवाची शपथ आपल्याच माणसांमुळे घ्यावं लागते आणि त्यांना सिद्ध करून द्यावं लागतं की आपण ते पक्षासाठी काम करतो?
कारण 14 महिने काम करून ते दुःख वाटतंय.
मला नक्की नेमका दोष याच्यामध्ये दोषी कोण असेल?
दोषी आता तुम्ही शोध काढाच की शोधून त्याला दोषी. आता ते विरोधात डायरेक्ट ते म्हणालेत ना की नवऱ्याचे पैसे घेतले डायरेक्ट म्हणाले ते. मग आता ते मला ते त्यांचं समजायला असं समजायला, मी समाजाचा आहे, मी त्यांचा नाही.
तुमच्या विरोधात बोलणारे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे कार्यकर्ते होते.
हो, मग आता ते सिद्धच झालं ना, तो तो सिद्धच झाला ना, तिथं दुसरा मुद्दाच नाही ना, राजकीय मुद्दा आला म्हणून तिथं सिद्धच होणार ना ते.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.